अकरा जुलै दोन हजार सहाची संध्याकाळ प्रत्येक मुंबईकरांसाठी हादरवून टाकणारी, धडकी भरवणारी ठरली. घरातून नेहमीप्रमाणे कामासाठी निघालेले कित्येक निष्पाप जीव पुन्हा घरी परतलेच नाही. मुंबईच्या लाईफलाईनमधून या दिवशी स्फोटांच्या आवाजाच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. फक्त अकरा मिनिटांमध्ये होत्याचं नव्हतं झालं. सात धावत्या लोकल्समध्ये भयानक स्फोट झाले आणि अख्खा देश हादरला. केवळ अकरा मिनिटांमध्ये सात ठिकाणी हे स्फोट झाले. दोनशे नऊ मुंबईकरांचा मृत्यू तर सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले. संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी पहिला बॉम्बस्फोट झाला तर सहा वाजून पस्तीस मिनिटांनी अखेरचा स्फोट झाला. Matunga road, Mahim, Vandre, Khar road, Jogeshwari, Borivali, Mira road या ठिकाणी हे भयानक स्फोट झाले. मुंबईला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणात मोकोका न्यायालयाने सात जणांना जन्मठेप तर पाच जणांना फाशीची शिक्षा ठोठावली होती. पण आता याच प्रकरणामध्ये हायकोर्टानं एकोणीस वर्षानंतर दिलेल्या निकालामुळं खळबळ उडाली. मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणातील अकरा दोषींची निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यात एकूण बारा आरोपी होते. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. सरकारी पक्ष आरोप सिद्ध करण्यात पूर्णपणे अपयशी ठरल्याचा ठपका ठेवत न्यायालयाने हा निकाल दिलाय. दोषींविरोधात शंकेपलीकडे कोणतेही सबळ पुरावे तपास यंत्रणा सादर करू शकल्या नाहीत, असंही निरीक्षण कोर्टाने नोंदवलं. कमाल अन्सारी, एहतेशाम, फैजल शेख, आसिफ खान, नवेद, जमीर अहमद, मुजम्मिल शेख, मोहम्मद अन्सारी, मोहम्मद मजीद शफी, मोहम्मद शेख, तन्वीर अहमद अन्सारी, सुहेल मोहम्मद शेख अशी या प्रकरणामध्ये आरोपींची नावं होती. या प्रकरणात आता पुढे काय होणार, सरकारकडे नेमके कोणते पर्याय पुढे असतील, यावर ज्येष्ठ कायदेतज्ञ Ujjwal Nikam काय म्हणालेत तेही पहा.
सदरचं प्रकरण हे मी मुंबई सत्र न्यायालयात चालवलं नव्हतं किंवा मुंबई उच्च न्यायालयात देखील चालवलं नव्हतं. परंतु ही गोष्ट खरी आहे की दोन हजार सहा साली मुंबईचा रेल्वे साखळी बॉम्बस्फोट हा एक मोठा भीषण असा दहशतवाद होता. कारण बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला ज्या पद्धतीने मुंबई साखळी बॉम्बस्फोटमध्ये आर डी एक्स हे वापरण्यात आलं होतं, अत्यंत ज्वाला अत्यंत संहारक असं हे आर डी एक्सच होतं आणि अशाच प्रकारचं आर डी एक्स या मुंबईच्या साखळी बॉम्ब सा मुंबईच्या साख साखळी रेल्वे बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं. सकृत दर्शनी असं दिसतंय की या संपूर्ण खटल्यात म्हणजे मुंबई सत्र न्यायालयात पोलीस अधिकाऱ्यांपुढे जे आरोपींनी कबुली जबाब दिले होते, ह्या कबुली जबाबाच्या आधारावरती मुंबईच्या सत्र न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोठावली होती.
अर्थात हे कबुली जबाब पोटा कायद्याखाली नोंदवण्यात आलेले होते आणि हे कबुली जबाब आणि इतर काही तत्सम जो पुरावा होता, वैज्ञानिक पुरावा, यावरती मुंबई उच्च न्यायालयाने ते अस्वीकार्य मानलं आणि ते विश्वास त्याच्यावरती ठेवता येणार नाही इतकं ऑब्झर्वेशन मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे. अर्थात मुंबई उच्च न्यायालयाचा पूर्ण निकालपत्राचा अभ्यास करावा लागेल, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की सरकारला देखील सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करून ह्या निकालाच्या विरुद्ध स्टे मागावा लागेल. कारण मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते. त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणं, खटल्यातून त्याच्यामुळे खटल्यातील पुराव्यावरती विश्वास न ठेवणं न्यायालयाने, माझ्या मते ह्या गंभीर गोष्ट आहेत. याकरता शासनाला देखील हे निकालपत्राचं अवलोकन करून त्वरित सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करावं लागेल.
तर काय पर्याय ज्याच्या माध्यमातून जे खरे दोषी आहेत त्यांच्यापर्यंत शिक्षा त्यांना होईल?
नाही, असं आहे की ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे? कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता? यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश, परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल.
ज्या पुराव्यांच्या आधारे मुंबई सत्र न्यायालय शिक्षा ठोठावत असेल तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कुणाची हे शोधणं गरजेचं असल्याचं Ujjwal Nikam यावेळी म्हणाले. दरम्यान निर्दोष मुक्तता झाल्यानंतर आरोपीच्या कुटुंबानं दिलेल्या प्रतिक्रियाही एकदा ऐका.
ये जो दो हज़ार छह में लोकल ट्रेनों में बम ब्लास्ट हुए थे, सात बम ब्लास्ट, उसमें बॉम्बे ए टी एस ने मुझे भी गिरफ्तार किया था और मेरे साथ टोटल तेरह लोगों को गिरफ्तार किया था. नौ साल ट्रायल चला है और दो हज़ार पंद्रह में सेशन कोर्ट ने मुझे बाइज्जत बरी किया और सेशन कोर्ट ने पांच लोगों को फांसी की सजा दी थी, सात लोगों को लाइफ की सजा दी थी, जिनकी अपील बॉम्बे हाई कोर्ट में पिछले दस सालों से पेंडिंग थी. आज जजमेंट आया है और बॉम्बे हाई कोर्ट ने उन बारह लोगों को बाइज्जत बरी कर दिया है. ये बात हम पहले दिन से कह रहे हैं कि ये केस फेक है. ए टी एस ने मुस्लिम नौजवानों को जानबूझ के इस केस में फंसाया है, जिनका कोई लेना देना नहीं इस केस से. हमें टॉर्चर किया गया था, हमें हमारे ऊपर जो है झूठे आर डी एक्स प्लांट किए गए थे, झूठे विटनेसेस प्लांट किए गए थे और पूरा फेक केस बना करके कन्विक्शन लिया गया था. लेकिन आज बॉम्बे हाईकोर्ट ने साफ कर दिया कि ये झूठा केस है और सब लोग बेगुनाह हैं.
कि मेरा छोटा भाई ज़मीर अहमद, मैं उसका बड़ा भाई हूँ और उसको भी आज उन्नीस साल के बाद बाइज्जत बरी किया गया है. उन्नीस साल से हम लोग भी कोर्ट की सऊबतें झेल रहे थे. आज अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का शुक्र है, आ, हाई कोर्ट से हमको रिलीज मिली है और भाई को बाइज्जत बरी किया गया है।
आप थोड़े से भावुक हो गए, एक देख रहा आंखों में मतलब खुशी के आंसू हैं क्या?
बस ये खुशी के आंसू और क्या है, बस अल्लाह का बहुत बड़ा एहसान है कि बस भाई खैरियत से घर आ जाए।
एकीकडे आरोपींच्या कुटुंबांकडून आनंद व्यक्त होत असताना बॉम्बस्फोटात जीव गमावलेल्या मुंबईकरांना, त्यांच्या कुटुंबियांना न्याय कसा मिळणार असा सवाल आता उपस्थित होतोय. तुम्हाला कोर्टाने दिलेल्या निकालावर काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.